या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या जोरानं सुरू आहे. वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार ठरलेले आहेत, पक्षाने उमेदवारी घोषित केलेली आहेत, प्रचारही सुरू झालेले आहेत आणि या सर्व निवडणूक गदारोळामध्ये एक तरुण चेहरा, सांगोला शहरातून एक तरुण चेहरा या निवडणूक रणांगणात उतरतोय, ते म्हणजे झपके परिवारातील विश्वेश झपके. सर नमस्ते.
नमस्ते.
मंडळी, आपल्याला माहीत आहे की P सी झपके सर हे या सांगोला शहराच्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे. अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांचे सुपुत्र हे विश्वेश झपके सर आहेत. झपके सर, तुम्ही ह्या निवडणुकीत उतरताय, तुमच्याकडे बघितल्यानंतर मला वाटतं की एवढ्या तरुण वयातला व्यक्ती आणि तुमच्याबद्दल मी ऐकून आहे सर की तुम्ही व्यवसायामध्ये अनेक वर्ष काम करत आहात, या सगळ्या गोष्टी आहात आणि या सगळ्या वातावरणामध्ये तुम्ही का निर्णय घेतला नेमकं राजकारणात याचा काय विषय तुमचा सर?
अ, नमस्कार, मी विश्वेश झपके. आता मी नगराध्यक्ष पदासाठी उभे आहोत आणि अपक्ष म्हणून उभे आहोत.
बर बर
अ, सर्वप्रथम म्हणजे काय आहे, एक प्रत्येकाची आपल्या गावाची एक नाळ जोडलेली असते.
अच्छा, बर बर
हां, तर ही एक नाळ माझी खूप म्हणजे लहानपणापासून जोडलेली आहे. आणि तुम्हाला जर माहिती आहे की अ, झपके कुटुंबीय यांनी माझे जे माझे जे पूर्वज आहेत, माझे पंजोबा असतील, माझे आजी आजोबा असतील, माझे वडील असतील, यांनी जेव्हा जेव्हा गावांना आम्हाला काहीतरी करण्याची संधी दिलेली आहे, नगर परिषदेच्या माध्यमातून असू देत किंवा शैक्षणिक माध्यमातून असू देत, सामाजिक माध्यमातून असू देत, तर त्यांनी नक्कीच गावासाठी काही ना काहीतरी केलेलं आहे, हे तर आहे.
बर हां हं. हां बर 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 त्या त्या काळात वेगवेगळं केलं. हां.
आणि मग त्याचाच एक सक्सेसर म्हणून असू देत, म्हणजे त्याचे एक जे पारंपरिक जे आलेलं आहे ते करलेलं आहे.
हं. तुम्ही चौथ्या पिढीचे प्रतिनिधी आहात सर.
हो, नक्कीच नक्कीच.
हां हां चौथ्या पण हो हो
मी चौथ्या पिढीतला प्रतिनिधी आहे. आणि जर आता मला असं वाटलं की ही जी काही परंपरा आलेली आहे ही माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून मी या निवडणुकीमध्ये येण्याचा मानस केला.
हां बर बर येस सर, मी थोडंसं अगोदरच्या ह्याच्यामध्ये जातो. तुमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल सर. तुमचं शिक्षण इथं झालं का आणि पुढं कशी झाली वाटचाल?
हो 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 माझी माझं शिक्षण बारावीपर्यंत इथंच झालं, सांगोला विद्या मंदिरमध्ये झालं.
मी शिक्षण इथं झालं. बरं.
त्यानंतर मी बी ई इलेक्ट्रॉनिक्ससाठी म्हणून इंजिनियर व्हायसाठी मी कोल्हापूरला गेलो.
अच्छा. बर बर बर
कोल्हापूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये मी इंजिनियर झालो. आणि त्यानंतर साहजिकच आहे की एखादा बिझनेस सुरू करायच्या आधी किंवा याच्यामध्ये यायच्या आधी थोडासा आपल्याला अनुभव घ्यायला लागतो.
बर
आणि फॉर्च्युनेटली माझं इलेक्ट्रॉनिक्स झाल्यामुळं रिलायन्स इन्फोकॉम म्हणजे त्यावेळेचे रिलायन्सचे मोबाईल जे आले त्या कंपनीमध्ये मला जॉब मिळाला.
पाहिजे, हो. बर हां हो हो बर
आणि मग त्यानंतर मी काही वर्ष रिलायन्समध्ये राहिलो, त्यानंतर सक्सेसमध्ये म्हणून टाटामध्ये मी राहिलो.
बर
त्यामुळं भारतातल्या ज्या सगळ्यात मोठ्या दोन कॉर्पोरेट हाऊस आहेत याचा अनुभव माझ्या पाठीशी आहे की कॉर्पोरेट लेवलमध्ये कसं काम केलं जातं.
बर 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 अच्छा. किती वर्ष साधारणतः त्या फील्डमध्ये?
साधारणतः मी चौदा वर्ष तिथं जॉब, हा मी त्या चौदा वर्ष जवळजवळ मी त्या फील्डमध्ये होतो.
त्या फील्डमध्ये? बरं.
आणि मग त्यानंतर मला माझे जे बहिणीचे मिस्टर आहेत त्यांच्या माध्यमातून बिझनेसची ऑपॉर्च्युनिटी आली आणि मी विचार करतच होतो की मला परत कधीतरी गावाकडे यायचं आहे किंवा मला जवळ, हो, ही ऑपॉर्च्युनिटी मला सोलापूरमध्ये आली आणि मग तिथं त्यांच्याबरोबर मी माझा ॲटोमोबाईल व्यवसाय सुरू केला.
अच्छा, हां. बर. म्हणजे कुठं कुठं सोलापूरमध्ये? सोलापूर सोलापूरमध्ये. अच्छा. अच्छा.
मग जसे दिवस होत गेले तसे ॲटोमोबाईलमधले काही टप्पे आम्ही पार करत गेलो, ज्यात आम्हाला पुढं एक्सपान्शनमध्ये लातूर, नांदेड असेल, टू व्हीलरमध्ये असेल, असं आम्हाला वेगवेगळं एक्सपान्शन करता आलं.
बर. बर बर. बर. अच्छा.
अशा प्रकारे मी ॲटोमोबाईल सेक्टरमध्ये आलो.
बर बर.
त्याचबरोबर तुम्हाला सांगायला मला गंमत वाटेल की आमचा पूर्वी एक म्हणजे ज्वेलरीचा डायरेक्ट बिझनेस नव्हता, पण आमच्याकडं ऑथराईज सावकारी होती.
बर.
हा, सावकारी होती त्याच्यामध्ये, हा म्हणजे लायसन्सवाली, हा ऑथराईज लायसन्सवाली, ते चव्हाण झपके कंपनी त्यावेळी चालवायचे.
सावकारी, हो, बरोबर आहे. हो हो. लायसन्सवाले. बरोबर. मेसर्स झपके आणि मेसर्स चव्हाण हे खूप मोठा इतिहास आहे.
हा हा हे हा हे हेच चालवायचे आणि त्याचीच एक ऑपॉर्च्युनिटी आम्हाला परत आली पी एन जी ज्वेलर्सच्या फ्रँचायझीच्या ह्याच्यातून.
हो. बर. अच्छा.
आणि मग आम्ही सांगोल्यामध्ये ती फ्रँचायझी सुरू केली.
बर बर बर.
इथल्या परफॉर्मन्सवर आम्हाला लातूरसारख्या मोठ्या सिटीची ऑपॉर्च्युनिटी आली.
बर. हां, बर बर.
असं थोडंसं मी या सगळ्या बिझनेसमध्ये आलो.
बर बर.
त्याचबरोबर सांगायला मला तुम्हाला असं वाटेल की एक दहा वर्षापूर्वी किंवा आठ दहा वर्षापूर्वी आमची संस्था पण मोठी होत गेली.
बर.
सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ जे आहे ते जे माझ्या आजोबांनी स्थापन केलं आणि तुम्हाला माहिती आहे की आजही त्या संस्थेचा असा ला-, नाव लौकिक आहे की याच्यामध्ये कुठल्याही नोकर भरतीसाठी आम्ही एकही पैसे घेत नाही आणि फक्त गुणवत्तेवर आम्ही करतो.
बरोबर. बर. स्थापन केली होती. हो. हं. बर. हां हां हां. बर, हां.
आणि याचा आम्हाला अभिमान याच्यासाठी आहे की जे जो माझा स्टाफ आहे तो सुद्धा तेवढ्याच आत्मीयतेने काम करून जी ॲक्च्युली गुणवत्ता आहे, जी शैक्षणिक गुणवत्ता आहे ती आम्ही जोपासतो.
हं, हं. हं. योगदान द्यायला. बरोबर.
आज मला सांगायला अभिमान वाटेल की जिल्ह्यामध्ये आमची एकमेव शाळा आहे की ज्याच्यामध्ये नव्वद किंवा पंच्याण्णव टक्केपेक्षा जे दहावीला मार्क्स जास्त येतात असे आमचे हायेस्ट विद्यार्थी असतात.
बरोबर आहे. हो. हं. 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 बर. बर बर.
मागच्या दोन वर्षात तर आम्ही शंभरही क्रॉस करतोय त्याच्यासाठी.
बर. सर, याच्यामध्ये आता तुम्ही व्यावसायिक गोष्टी सांगितल्या. आम्ही ह्याही गोष्टी पाहत आलो की शहरामध्ये तुम्ही श संस्थेच्या ह्याच्यामध्ये लक्ष घालता, म्हणजे नवीन उपक्रमांमध्ये. मला वाटतं या आवारामध्ये तुम्ही बास्केटबॉलचं क्रीडांगणही उभा केलेलं आहे.
हो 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 मी प्लेअर होतो.
तुम्ही स्वतः प्लेअर वगैरे होता का काय? मग काय स्पर्धा वगैरे एक उतरलात का कधी?
मला खेळायची, हो मी स्पर्धा, मी ॲक्च्युली म्हणजे शालेय जीवनात मी बास्केटबॉल खेळायचोच.
बर.
त्यानंतर सांगोला तालुका बास्केट असोसिएशनचा मी आत्ताही सदस्य आहे.
बर बर. बर बर बर. हां.
हां, मी म्हणजे त्यांच्यासाठी आमची असोसिएशन आहे त्याचं म्हणजे जी संलग्न आहे जिल्हा असोसिएशनची आणि वर, आणि मी शालेय जीवनामध्ये सोलापूर डिस्ट्रिक्टचं पण प्रतिनिधित्व केलेलं आहे ॲज अ खेळाडू म्हणून.
बर. हं. बर. बर.
हां, म्हणजे मी माझ्या माझा खेळाकडं हा पहिल्यापासूनचा एक ओढा आहेच, हा ओढा आहेच.
बर बर. ओढ आहे. अच्छा.
आणि त्यामुळं आणि तुम्हाला माहिती आहे की माझ्या आजोबांच्या स्मृती प्रित्यर्थ आम्ही बास्केटबॉलचे खूप छान मॅचेस इथं आणि ते सातत्य, हा सातत्य आहे.
बर. हं. मोठ मध्यंतरीच काय तर झाले. हो हो.
आणि त्याच्यामध्ये हळूहळू टप्प्यात आम्ही म्हणजे पूर्वी एक कोर्ट होतं, त्याचं दोन कोर्ट झाली, मग टार कोर्ट झालं, मग सिमेंट कोर्ट झाली, मग आता तर आम्ही इंडोरला गेलो आणि खूप चांगल्या प्रकारचं म्हणजे जे राज्यस्तरीय किंवा म्हणजे आता जे आपण जे मागच्या वर्षी जे स्टेडियम केलेलं आहे इथं, हां, तर ते तर म्हणजे नॅशनलच्या लेवलचं आपण स्टेडियम इथं करू शकलो याच्यातनं.
बर. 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 हं. हं, हं. हं. बरं, बरं.
असं स्पोर्ट्सला पण आपण खूप प्रोत्साहन देतो.
बरोबर आहे. अजून अ, तुमची इतर काय असे उल्लेखनीय उपक्रम आहे, जसे की विद्यार्थ्यांसाठी वगैरे काय करता का? वैयक्तिक त्यांना मार्गदर्शन किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल किंवा इतर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये?
आता काय आहे, आम्ही विद्यामंदिर परिवार म्हणून बऱ्याचशा गोष्टी करत असतो.
बरं.
त्याच्यामध्ये करिअर गायडन्स हा एक महत्त्वाचा हा महत्त्वाचा आहे.
अच्छा, हां, ते महत्त्वाची गोष्ट. बरं, हां.
किंवा जसं मी पर्टिक्युलरली आमचं प्राथमिक आणि इंग्लिश मीडियमचं क्रा काम बघतो, तर त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पॅरेंट्स वर्कशॉप घेतो.
बरं, हं. बरं.
हां, आणि शिक्षकांचे सुद्धा वर्कशॉप घेतो.
बरं, बरं, बरं. अच्छा.
पॅरेंट्स वर्कशॉपमध्ये काय होतं की पालकांना पालकत्व कसं करावं ह्याच्यासाठी पुण्यावरनं किंवा बाकीच्या वेगवेगळ्या सिटीजमधनं लोक आणतो आणि पालकांना पालकत्व कसं करावं हे स हे समुपदेशन करतो.
हं, हं. अच्छा. बरं. त्याचं समुपदेशन. हां. बरं, बरं.
करिअर गायडन्ससाठी आमच्याकडे सेपरेट विंग आहे ज्याच्यामध्ये लोक काम करतात.
बरं. बरं.
आणि आमच्याच शाळेतले, कारण इतक्या वर्षाची परंपरा असल्यामुळे बरेचसे माजी विद्यार्थी जे आहेत ते खूप चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत.
बरं. बरं.
तर त्या लोकांना बोलवून त्यांच्याकडून जे नवीन आमचे जे विद्यार्थी येत आहेत त्यांच्या गायडन्सचं बरंचसं काम करतो.
बरं, बरं. हं, हं. हं. हं.
आणि मला अभिमान आहे की आमच्या शाळेतले खूप विद्यार्थी खूप चांगल्या पोस्टवर आहेत, त्यांना शाळेनं काय दिलेलं आहे हे महत्त्व त्यांनाही माहिती आहे.
हं. हं, हं. Okay sir. आता आपण थोडंसं निवडणुकीकडे येऊया सर. अ, शहरामध्ये तुम्ही फिरताना दिसताय बऱ्याच ठिकाणी आणि तुम्ही एवढ्या मोठ्या अ, घराण्यातले एक चौथ्या पिढीचे उमेदवार, वारसदार म्हणा एका अर्थानं. झपके सरांचं मोठं नाव आहे. आम्ही शहरामध्ये बघतो की अगदी तुम्ही अ, अगदी चहाच्या टपरीवर दिसता, हॉटेलमध्ये दिसता, इकडे तिकडे फिरताना दिसता आणि तुमचं फिरणं आजचं नाही, अनेक दिवसापासून तुमचा संपर्क जो आहे. तर एका अर्थानं हा प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आज तुम्ही काय वाड्या वस्त्यांवर सर गेला होता, प्रतिसाद कसा मिळतोय साधारण?
प्रतिसाद खूपच सुंदर मिळतोय.
बरं.
हां, म्हणजे बऱ्याच लोकांनी मला ही प्रतिक्रिया दिली की सर तुम्ही पुढं आलात म्हणून आम म्हणजे तुम्ही जे बोलताय हे आमच्या मनात आहे सगळं.
बरं. अच्छा. बरं, बरं, बरं. हां, हां.
हां, म्हणजे तुम्ही आमच्या रूपानं बोलताय.
बरं.
हां, आणि हे मला खूप बरं वाटलं ॲक्च्युली.
बरं, बरं, बरं. बरं.
इनफॅक्ट मला सांगायचं हेच आहे की मी निवडणुकीमध्ये सुद्धा याच्यासाठी आलो की मी गेले जवळजवळ आपली मागची निवडणूक होऊन नऊ पाच वर्ष म्हणजे महा साडेनऊ वर्ष झालेली आहेत.
हां. नऊ नऊ साडेनऊ वर्ष होऊन गेले. झालेले.
आणि या साडेनऊ वर्षामध्ये सांगोला गावाचा विकास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झाला नाही.
हो, बरोबर आहे. हो. बरोबर.
आणि मग होतं काय की तुम्ही फक्त म्हणजे बाहेरची गावं बघता, बघून येता आणि मग आपल्याच गावाला नावं ठेवता की नाही हे इथं तर काहीच नाही आहे, बाहेरच्या सिटी, पण प्रत्यक्षात कोणीतरी यायला पाहिजे होतं.
बरोबर आहे. हं. हं, हं, हं. प्रत्यक्षात करणं गरजेचं. उतरलं पाहिजे. हां.
म्हणून मी याच्यामध्ये आलो आहे.
हां, हां.
आणि मी सगळ्यांना हेच आवाहन केलं होतं की मी एकटा नाही करू शकणार, तुम्ही सगळेजण मला याच्यामध्ये मदत करायला पाहिजे.
बरं. बरं. सोबत अस बरोबर.
आणि सग सगळ्या राजकीय पक्षांना सुद्धा आम्ही सुरुवातीला ज्यावेळी मी माझं उमेदवारी उमेदवारी म्हणण्यापेक्षा मी ज्यावेळी हा मानस हे केला की मला नगरपालिका इलेक्शनमध्ये यायचं, त्यावेळी आम्ही सगळ्या पक्षांकडे गेलो.
हं. हं.
सगळ्या पक्षांमध्ये काही चांगल्या विचाराचे लोक आहेत जे एकत्र करून एक चांगलं पॅनल आपण तयार करू आणि मग लोकांसमोर जाऊ.
हं, हं. बरं, बरं.
आणि जो काही गतवैभव आपल्याला पूर्वी आपल्या नगरपालिकेचं होतं ते आपल्याला परत मिळवता येईल याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला होता.
बर. हं, हं. हं.
पण गेल्या म्हणजे आठवडाभर किंवा दोन आठवड्यात तुम्ही जो काही राजकारणातल्या घडामोडी चालल्या आहेत, जे उलटापालट चालली आहे ती तुम्ही बघताय.
हं. बरं. चालेल. बरं.
पण मी जसं म्हटलं तसं माझा विचार हा विकासाचा आहे, माझा विचार हा राजकारणाचा नाही आहे.
अच्छा. बरं.
मला पुढे त्याच्यातनं काय मिळणार आहे काय नाही माहीत नाही.
हं.
मी फक्त गावाला काहीतरी एक एका चांगल्या दिशेने घेऊन जावं ह्याच्यासाठी मी आलेलो आहे.
तुमचे सर मुद्दे मुद्दे प्रचाराचे मुद्दे काय राहतील? कारण आता विषय काय होणार आहे की राज्य राष्ट्रीय पातळीवरच्या पक्षांनी इथल्या राजकारणात लक्ष घातलेलं आहे, त्यामुळं निवडणुकीला इतकी मोठी प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सामदाम दंडभेद सगळ्या गोष्टी होत राहतील, ते पुढं आपल्याला लक्षात येईल, कदाचित होणारही नाही पण शक्यता तशी आहे.
हो हो
तर अशा या वातावरणामध्ये तुम्ही इतके उच्च शिक्षित आहात, तुमच्या डोळ्यासमोर काही व्हिजन आहे, तर व्हिजनही लोकांपुढे जाऊ द्या, मग बाकीच्या विषयावर आपण बोलू. व्हिजन काय राहील साधारण?
माझं वि मा नाही माझं विजन हेच राहणार आहे की मी जसं म्हटलं तशी नऊ वर्षामध्ये आपल्या गावात ज्या काही सुधारणा व्हायला पाहिजे होत्या त्या झालेल्या नाही आहेत.
बरं. तरी तुम्हाला स्पेसिफिक सांगा सर, कारण आता हे ड्रेनेजच्या कामामुळं रस्ते उखडलेत ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे?
तर नाही नाही मी तर नाही मी सगळ्यांना मी सगळ्यांना सांगितलं, म्हणजे मी आत्तापर्यंत जेवढ्या ठिकाणी प्रचाराला गेलो तिथं हेच सांगतोय की रस्ते, पाणी, ड्रेनेज सिस्टीम म्हणजे आरोग्य, लाईट या तर बेसिक गोष्टी आहेत.
हां. बर. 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 बर.
या तर नगरपालिका म्हणजे हा नागरिकांचा मूलभूत हक्क आहे, हा नगरपालिकेनं द्यायलाच पाहिजे.
बर. हक्क आहे तो मिळाला पाहिजे, द्यायला पाहिजे, बरोबर.
पण आज जर तुम्ही बाहेरच्या गावामध्ये गेलात तर तिथं असणारे विविध प्रकारचे पार्क्स असू देत किंवा आपल्याकडं सांगोल्यामध्ये जलतरण तलाव तलाव नाही आहे, हा जलतरण तलाव पाहिजे आपल्याकडं.
हां. हो हो. व्हायला पाहिजे, बरोबर आहे. तुम्ही ते स्पोर्टचा विषय म्हटला ना सर, हां, तोही व्हायला पाहिजे.
हा म्हणजे स्पोर्ट्सच्या रिलेटेड बऱ्याचशा फॅसिलिटीमध्ये स फॅसिलिटीमध्ये आपण पाठीमागं आहोत.
हां.
हा म्हणजे आपल्याकडे चांगल्या जिम नाही आहेत.
बरोबर आहे, हो.
आज तरुणाई बरीचशी एक्सरसाइजकडे वळलेली आहे किंवा एखादा चांगला जॉगिंग ट्रॅक पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे, हो हो.
हा म्हणजे ते मी स्वतः संकुलमध्ये जातो, क्रीडा संकुलमध्ये, पण क्रीडा संकुलमध्ये काहीच फॅसिलिटी नाही आहेत.
पाहिजे, हो. बर. सुविधा नाही आहेत, काय नाही, फक्त मोकळं मैदान आहे.
म्हणजे या हा हा फक्त नुसतं क्रीडा संकुलचं एक नाव दिलेलं आहे, तिथं काही नाही आहे.
हो. आहे आहे, हो.
तर तिथं आपण काहीतरी चांगलं करू शकतो.
बर.
वृद्धांसाठी आपण एखादा नाना नानी पार्क सारखं, म्हणजे जे बाहेरच्या गावात तुम्ही गेलात तर नाना नानी पार्क ही फेमस कन्सेप्ट आहे, ती तुम्ही करू शकता.
हो हो. फेमस आहेत, बरोबर.
त्यानंतर जसं हिरकणी हे महिलांसाठी बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत, तसे वेगळे कक्ष करू शकता.
कक्ष आहे, हो. सर, याच्यात आता तुम्ही महिलांचा विषय काढला म्हणून हे करतो, मला वाटते मागच्या एक नऊ ते दहा वर्षापूर्वी मी प्रिंट मीडियाच्या पत्रकारितेत कार्यरत होतो, त्यावेळी मी बातम्या त्यावेळेस केल्या होत्या की शहरामध्ये महिलांसाठी जे मुतारे असतात, ज्याला आपण सुलभ शौचालय किंवा मुतारी म्हणू त्या अर्थानं, महिलांसाठी म्हणून स्वतंत्र, ते नाही आहे सर. आजही तशीच परिस्थिती आहे सर. पुरुषांच्या मुतारीचा तर पत्ताच नाही आहे, महिलांचं कधी होणार, याच्यावर बोललं पाहिजे सर तुम्ही, कारण हा विचार कोण करणार सर?
हो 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 शंभर टक्के शंभर टक्के म्हणूनच म्हटलं. हो हो बरोबर, अगदी. म्हणूनच मी म्हटलं ना, महिला सबलीकरण जे मी म्हणतोय त्याचा उद्देशच तो आहे की जसं हिरकणी जसं निघालेलं आहे त्याच पद्धतीनं आरोग्यासाठी महिलांच्या वेगवेगळ्या आणि त्यांची जी जागृती करायची आहे आपल्याला, ती आपण शंभर टक्के करणार आहोत याच्यामधनं.
हम्म, हम्म. बर बर बर. हं, हं.
त्यानंतर काय, जे वृद्ध लोक आहेत त्यांना डिजिटलायझेशन अजून माहीत नाही, म्हणजे मोबाईल वापरतात मग त्यातून बऱ्याच वेळा वेगवेगळ्या घटना घडतात, तर त्यांच्यासाठी एखादा आपल्याला उप-, उपक्रम आणता येतोय का ते बघता येतंय.
अच्छा. हो, हो, हो. बरोबर आहे. हो. उपक्रम केला पाहिजे.
आता तुम्ही जसं म्हटलात तसं माझ्याकडं मी उद्योगधंद्यामध्ये आहे.
हो.
आज माझ्याकडे जवळजवळ म्हणजे शाळेचा वेगळा स्टाफ पकडला तर उद्योगधंद्यातला जवळजवळ चारशे साडेचारशे स्टाफ आहे. तर रोजगार संधी जी आहे तरुणांना, हा ही कशी करता येईल?
बरं. ती देता येणं शक्यता आहे. हो, हो.
आपल्या गावामध्ये सुद्धा खूप तरुण आहेत जे हा ज्यांना रोजगार पाहिजे, तर त्याच्यावर आपल्याला काही प्लॅनिंग करून आपल्याला करता येईल.
बरं. बरोबर आहे. हो, हो. बरं. म्हणजे काय वर्कशॉप घेणं किंवा असं अर्थसहाय्याच्या संदर्भातले प्रयत्न करणं वगैरे.
एखादा वर्कशॉप घेणं, हो हो विविध, हो हो हो. आणि गव्हर्नमेंटच्या खूप स्कीम्स आहेत, पण त्याचा अभ्यास करून त्या आपल्याकडं आणून त्या आपल्या लोकप्रतिनिधींच्या मागं लागून त्या आपल्याकडं एक्झिक्यूट करणं हे माझ्या दृष्टीनं जास्त महत्त्वाचं आहे.
हां. हां. अच्छा. हं. हं. बरं. हं. सर, तुम्ही शहरामध्ये फिरताय आता मागच्या काही दिवसांपासून. शहरातले जे दुकानदार आहेत, कारण गाळ्यांचा एक खूप मोठा विषय आहे की गाळ्याचं जे करार रिनोव्हेशन पाहिजे ते नसल्यामुळं दुप्पट भाडे भरावे, बरेचसे प्रश्न आहेत.
हो हो हो
त्यांना पायाभूत ज्या सुविधा पाहिजे ते मिळत नाहीत.
हो हो हो
असे काही जे प्रश्न असे काही लक्षात तुमच्या आले का की जे चव्हाट्यावर आले नाहीत आजपर्यंत?
मी नाही, हो, आजपर्यंत चव्हाट्यावर नाही आलेले. म्हणजे एकतर तुम्ही आत्ताच जे म्हटला तसं आहे की जे गाळेधारक आहेत त्यांचं रिन्युएशन झालेलं नाही, रिन्युएशन काय टेक्निकल गोष्टीवर थांबलंय माहीत नाही आणि त्यांना मग दुप्पट भाडं आकारलं जात आहे, हा त्यांना सहन करायला लागतंय.
हां. नाही आहे. हो, हो. त्यांना भुर्दंड सहन करावं लागते. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ह्या गोष्टी आहेत. त्याच्यापेक्षा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाहतुकीची खूप अडचण आहे. म्हणजे जे हा म्हणजे जे व्यापारी आज दुकान एका ठराविक ठिकाणी काढून ठेवले तिथंपर्यंत जर ग्राहक पोहोचूच शकत नसेल तर मग बिझनेस कसा चालणार त्याचा.
ट्रॅफिक खूप. हां, हां, हां. बर. बिझनेस करणं. हो, हो. बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे एक काहीतरी वाहतुकीला आपल्याला वळण लावायला लागेल गावामध्ये की त्याची पार्किंग स्पेस.
लावलं पाहिजे. हां. हं.
आता तुम्ही दर रविवारी बघता, रविवारी बाहेर जिथं आपण पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला असतो.
पंढरपूर रस्ता पूर्ण बंद असतो. बरं. आणि नगर परिषदेकडं सर अ, प्रशासक होतं सोडा, तो विषय नाही त्याच्यामध्ये, पण नागरिकांनी निवेदनं दिलेली आहेत, भांडलेच जाऊन, आणि आज ही ती परिस्थिती, ते तो विषय फार महत्वाचा आहे सर.
तर हो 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 शंभर टक्के. हो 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 मग मला मला तेच म्हणायचं आहे की हे साडेनऊ वर्षामध्ये या ज्या प्रकर्षानं कश गोष्टीवर काम करायला पाहिजे होतं ते झालंच नाही.
बर. बर. हां. बरं, याची चर्चा कुणी नाही करत सर, कारण मी अनेक लोकांशी संवाद साधतोय आता.
आणि
अ, रस्ते, पाणी आणि लाईट ह्याच्या पुढे कुणी बोलत नाही, तर हे प्रश्न बोलायला पाहिजेत सर.
हो शंभर टक्के.
हां.
म्हणूनच मी सांगतोय ना, आणि मी इथंच बोलतोय असं नाही, मी जिथं जिथं वाड्या वस्त्यांवर जातोय किंवा आज मी कॉर्नर मीटिंगमध्ये जिथं जातोय तिथं मी हेच प्रश्न सांगतोय.
हां. हां, हां. तर तुमचे हे हां.
आणि सर मला असं म्हणायचं आहे, तुम्ही म्हणजे रस्ते, पाणी हे पण प्रत्येक प्रभागाचे सुद्धा वेगळे प्रॉब्लेम आहेत.
वेगवेगळे असू शकतात.
हा हा म्हणजे तुम्ही जर आज वाड्या वस्तीवर घेत गेलात तर तिथं रस्ता म्हणजे आता तुम्ही भुयारी गटार करताय म्हणून तुम्ही रस्ता खांदलाय हेही मला गावासाठी मान्य आहे, पण हे मला प्रभागासाठी वाड्या वस्त्यासाठी मान्य नाही आहे.
हो, हो. हां. हां. बरोबर, बरोबर. नाही आहे, नाही. अगदी खरं.
तिथं झालेलेच नाही आहेत रस्ते, तिथं ड्रेनेजचं हा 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 तरी त्यांना भोगायला लागते.
तिथं ड्रेनेजचा विषय नाही तरी भोगावं लागतंय त्यांना. हां.
तर अशा प्रकारे मी प्रत्येकाला म्हणतोय की मी प्रत्येक प्रभाग वाईज आपल्याला काय करायचं आहे, तिथं कसा आपल्याला कुठली स्कीम गव्हर्नमेंटची आणून, कारण तुम्हाला हेही माहिती आहे मी
हां. बरं.
हं.
मी मला संधी मिळाली, मी आलो, तर मी काही जादूची कांडी काढून लगेच सगळीकडे रस्ते करू शकणार नाहीये.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कारण सगळ्यात मोठा आपल्या सांगोला नगर परिषदेचा असा प्रॉब्लेम आहे की आपल्या नगर परिषदेचा जो टोटल एरिया आहे हा जो तो रेव्हेन्यू एरिया एवढा आहे, म्हणजे दोन सीमेमधलं अंतर ऑलमोस्ट चौदा किलोमीटर आहे, म्हणजे सात सात किलोमीटरवर आपली नगरपालिकेची हद्द आहे, आपल्या हद्दी मोठी आहे.
हां. हं, हं. बरं. हां. आहे, हो. अगदी, अगदी. हो. हं. हद्द आहे. हो.
त्यामुळे फक्त नगरपालिकेच्या माध्यमातून एखादा रस्ता करायचं म्हटलं तर ते बजेट आणि हे शक्य नाही आहे.
हां. बरं. शक्य नाही.
पण टप्प्याटप्प्यानं का होईना किंवा गव्हर्नमेंटच्या अजून बाकीच्या ज्या काही स्कीम्स आहेत त्याच्यावर अभ्यास करून लोकप्रतिनिधींची म्हणजे खासदार निधी असेल, आमदार निधी असेल किंवा डायरेक्ट काही वेगवेगळे हा ग्राम सडक योजना असतील अशा आणून आपण हे सगळं कव्हर करू शकतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो. प्रधानमंत्री सडक योजना किंवा इतर असू शकतात. हो. बरोबर आहे. बी पी सी असेल. हो. हं. आहेत. बरोबर आहे. बर, बर.
काही काही म्हणजे वाड्या वस्त्यावर लाईट गेलेली नाहीये आणि जी काही म्हणजे एका प्रभागात सुद्धा एवढी काय काय ठिकाणी आम्हाला म्हणजे मी जिथं जिथं फिरलो असं बघायला की जिथं काही तुल्यबळ लोक ज्या राजकारणात होते त्यावेळी त्यांनी त्यांच्याच फक्त वस्तीपुरता विकास केलेला आहे, पण त्याचाच जो दुसरा पार्ट प्रभागाचा आहे तिथं काहीच झालेलं नाहीये.
अच्छा, बर. बर. हां. आणि ते दाखवतात. बरोबर.
तर असं होता कामा नये.
बरोबर आहे. अच्छा.
लोकप्रतिनिधी म्हणून शंभर टक्के तुम्ही सगळीकडे गेलं पाहिजे या मताचं आहे. आणि म्हणूनच माझ्या बिझनेसच्या ज्या काही माझ्या मला काही ॲडजस्टमेंट करायच्या होत्या, काही सेटलमेंट करायच्या होत्या, हो शंभर टक्के शंभर टक्के
हां. पण तुम्ही निवडून आला तर पूर्ण वेळ देणार सर शहरासाठी? कारण तुम्ही मगाशी म्हटलं की मनुष्यबळ एवढं मोठं आहे, त्यामुळे तुमच्यावर जबाबदारी तशा नसणार आहेत, पूर्ण वेळ देऊ शकणार.
अजिबात नाही, अजिबात नाही. माझा बिझनेस हा बऱ्यापैकी ॲटो मोडवर चालतो आणि बऱ्यापैकी डिजिटलायझेशन झाल्यामुळं तो मी आहे त्या याच्यामधून पण करू शकतो, इथं बसूनही करू शकतो.
अच्छा. अच्छा. करू शकता.
इनफॅक्ट आत्तासुद्धा मी शाळेचं माझं कामकाज असू देत, पी एन जीचं कामकाज असू देत, जवळ माझी पंढरपूरला टू व्हीलरची ॲटोमोबाईलची शाखा आहे ती बघायचं असू देत, मी आठवड्यातनं दोन ते तीन दिवस सांगोल्यात असतोच.
बर. बर.
आता हां म्हणजे याच्या आधी गेले दोन वर्ष मी असतोच इथं.
असता बर. असतोच.
आणि त्याच वेळी मला प्रकर्षानं जाणवायला लागलं की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, इथं गरज आहे, काहीतरी करायची गरज आहे.
बर. करायला पाहिजे. हं.
म्हणूनच मी आणि फक्त हे धाडस, माझी पाटी कोरी आहे, हां मी कोरी पाटी घेऊन यायला लागलो, माझं स्वतःच
पण एवढं सगळं ऐकल्यानंतर कोण म्हणणार नाही पाटीकोरे सर. <chuckles> आणि एवढा अनुभव, विचार करता तुम्ही, राजकारणाचा अनुभव नसेल म्हणजे निव निवडणुकीच्या राजकारणाचा वारसा आहे, परंतु तुमचा एवढा अभ्यास वगैरे.
नाही, म्हणजे मला काय म्हणायचं आहे पाटी कोरी, हा पाटी, हो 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 काही नाही, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही गेले साडेनऊ वर्ष अनु अनुभवलंय गावात काय चाललेलं आहे.
शेवटचे एक दोन शब्द सांगा सर आणखी. हां. बर. बर.
मी असं म्हणत नाही की मी एकटाच सगळं काय करू शकतो, तुमच्या सगळ्यांना मिळून घेऊन आपण गावाला एक पूर्वीचं गतवैभव मिळवून द्यायचा प्रयत्न करूया, नवीन नवीन प्रोजेक्ट आणूया.
बर. मिळवून देत आहे. हं.
मी तुमच्या बरोबर आहे, आपण सगळे मिळून आपल्या लोकप्रतिनिधींकडे जाऊया. आणि ज्यावेळी मला असं वाटत नाही कुठलाही लोकप्रतिनिधी एवढ्या कोणत्या मनाचा असेल की बाबा तू माझ्याकडनं लढला नाहीस, तू माझ्याकडनं लढणार नाहीस किंवा आहे म्हणून गावाचा विकास करायचा नाही.
अच्छा, हां. हं. असं होऊ शकत नाही. बरोबर.
तर मी सगळ्यांना सांगतोय की आपण सगळेजण मिळून प्रभागाचे प्रॉब्लेम घेऊन लोकप्रतिनिधींकडे जाऊया नगरपालिकेच्या माध्यमातून, आणि आमदारकी असू देत, खा आमदार निधी, खासदार निधी किंवा जे काही बाकीचे असतील त्या निधीच्या माध्यमातून गाव आपल्याला कसं पुढं घेऊन जाता येईल अशा प्रकारचा विचार मी करून चाललोय आणि तुम्ही नक्कीच मला ही संधी द्याल असं मला वाटतं.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. बर. येस, धन्यवाद. तर मंडळी, हे होते विश्वेश झपके.
अ, मंडळी, आपण बघितलं असेल की या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या डोक्याला अनेक गोष्टी सांगितल्या. ते म्हणतात की माझी पाठी कोर आहे, पण त्यांच्या बोलण्यातनं तसं जाणवत नाही. वारसा मोठा आहे त्यांना खूप राजकारणाचा, परंतु शहरातले जे त्यांचं जे निरीक्षण आहे ते सूक्ष्म निरीक्षण आहे. शहरातले अनेक प्रश्न, अ, समस्या असतील तर त्यांनी अ, जवळून बघितलेले आहेत, लोकांशी संवाद साधता येते. आणि हे निवडणुकीच्या सगळ्या रण रणधुमाळीमध्ये त्यांनी इतर मुद्द्यांनाही पुढं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाणी असेल, अ, शहरातली स्वच्छता असेल, रस्ते असेल, याच्या पुढं जाऊन त्यांनी तरुणांचे अ, हाताला काम देणं असेल, रोजगार असेल, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या संधी असेल, नाना नानी पार्क असेल किंवा इतर जलतरण तलाव वगैरे अशा अनेक इतर विविध गोष्टी त्यांनी पुढं आणलेल्या आहेत. तर आपल्याला बघायचं आहे की विश्वेश झपके यांना सांगोला शहरात कसा प्रतिसाद मिळतोय. सर, पुढच्या काळातही आपल्याला संवाद साधायचा आहे, अनेक मुद्दे या मुलाखतीत राहिलेले आहेत.
हो, नक्कीच नक्कीच.
तर मंडळी, आपण अ, तुर्तास इथंच थांबूया. पुढच्या मुलाखतीत अ, झपके साहेबांकडून इतर मुद्द्यांवर आपण भाष्य करूया.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.